सुरुवातीला रवी हा व्यवस्थानात राहणार आहे, त्यामुळे इथे थोडासं तुम्हाला सुरुवातीला जास्त काम आणि कमी आउटपुट असं मिळण्याची शक्यता आहे. पण 15 तारखेनंतर जेव्हा रवी लग्नी येईल तेव्हा महत्त्वाची कामं तुमची होतील. सरकारी कामं तुम्हाला जर करायची असतील तर ह्या काळामध्ये तुम्ही करा, की जी कामं तुमची होत नव्हती पण ह्या काळामध्ये सरकारी कामं तुमची निश्चित आणि नीटनेटकी होतील. इथे तुम्हाला बिझनेसमध्ये जास्त खर्च करावा लागणार आहे किंवा जास्त इन्व्हेस्टमेंट करावी लागणार आहे, तर ह्या काळामध्ये तुम्ही ती काळजी घ्या आणि इन्व्हेस्टमेंट योग्य होत आहेत की नाही ते बघा. या काळामध्ये तुम्हाला मुख्य म्हणजे काही ज्या इन्व्हेस्टमेंट आहे त्याच्यात त्या नीट होत आहेत की नाही ह्याकडे तुम्ही जास्त काळजी घेतली पाहिजे. धनस्थानामध्ये मंगळ असल्यामुळे कुटुंबामध्ये थोड्या कुरबुरी होणार आहे. शनी मंगळ प्रतियोग आहे, त्यामुळे थोड्या प्रकृतीच्या काळजी पण राहू शकते काही घरातल्या लोकांना, त्यातून खर्चाचं प्रमाणही वाढणार आहे. तर ह्या गोष्टी मात्र लक्षात ठेवा, खर्चासाठी प्लॅनिंग करून ठेवा, त्यामुळे तुम्हाला अचानक त्रास होणार नाही. आणि घरातल्या गोष्टींकडे जास्त लक्ष द्यावे लागणार आहे, जास्त जबाबदारी तुम्हाला तिथे स्वीकारावी लागणार आहे. गुरु शुक्रासारखे ग्रह जे लाभस्थानात आहे, म्हणजे इच्छापूर्तीच्या स्थानात आहे, इथे तुमचा पराक्रम होणार आहे, तुमचे प्रवास होणार आहेत, चांगले मित्र भेटणार आहेत, सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या व्हायला लागणार आहेत. म्हणजे जेव्हा तुम्हाला एखाद्या व्यक्तीची गरज लागेल आणि ती व्यक्ती तुम्हाला निश्चित भेटून तुमच्यासाठी सहकार्य करणार आहे. तुम्हाला जास्त म्हणजे लेडीजकडनंही तुम्हाला सहकार्य मिळेल. आर्थिक उत्पन्न तुमचं वाढणार आहे. सगळ्या प्रकारचे लाभ तुमचे उत्तरोत्तर वाढत जाणार आहे. हा काळ तुम्हाला अतिशय शुभ राहणार आहे, कारण इच्छापूर्तीच्या काम स्थानातच गुरु आणि शुक्र हे दोन बलाढ्य ग्रह म्हणा तर हे आलेले आहेत. इथे तुमची जी पती पत्नीमधले संबंध चांगले होणार आहे, भागीदारीमधले चांगले संबंध होणार आहेत, तुमचे जे कौटुंबिक सौख्य हे तुम्हाला चांगलं मिळणार आहे. जरी मंगळ कुटुंब स्थानात असला तरी सुद्धा शुक्र हा तुम्हाला तिथे सहकार्य करणार आहे, कारण आर्थिकदृष्ट्या तुम्ही सक्षम राहणार आहे. जे गरजा आहेत ते तुमच्या भागून शिवाय तुमचं इन्व्हेस्टमेंट होण्याची शक्यता आहे. आणि मुख्य म्हणजे संततीचे साठी जे प्रयत्न आहेत ते म्हणजे काही परदेशी पाठवायचे आहेत किंवा मुलांना जास्त ट्युशन द्यायचे आहेत, नवीन शाखेमध्ये त्यांना घालायचं आहे, खेळण्यासाठी घालायचं, तर ते ह्या सगळ्या इच्छा तुमच्या ह्या काळामध्ये तुम्ही पूर्ण करू शकणार आहात. हा काळ तुम्हाला तसा पूर्णपणे पॉझिटिव्हच राहणार आहे. हा महिना ऑगस्ट महिना चांगला जाईल.